दौंड तालुक्यातील सहजपूर ग्रामपंचायत हद्दीतील माकरवस्ती परिसरात खेळत खेळत कालव्याच्या पाण्यात उडी मारलेल्या तिघांपैकी दोघांना स्थानिक तरुणाच्या मदतीने वाचवण्यात यश आलं. मात्र एकाचा दुर्दैवी बुडून मृत्यू झाला. आज 19 एप्रिलला सकाळी 8 ते 8:30च्या सुमारास ही घटना घडली. या घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. असीम जावेद मुजावर असं 3 वर्षीय मयत झालेल्या चिमुकल्याचं नाव आहे. तर 7 वर्षाची मेहेक जावेद मुजावर आणि 5 वर्षाचा रुहान जावेद मुजावर असं वाचवण्यात आलेल्या दोन चिमुकल्यांचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार मुले आणि त्यांचा आईवडील हे सहजपूर ग्रामपंचायत हद्दीतील कालव्याच्या परिसरात राहतात. शनिवारी सकाळी तिघेही कालव्याच्या बाजूला खेळत होते. त्यावेळी खेळत खेळत तिघांनी कालव्याच्या पाण्यात उड्या मारल्या. या मुलांनी कालव्यात उड्या मारल्यानं परिसरात राहणाऱ्या निलेश खोमणे यांच्या पत्नीनं पाहिलं. मुलांनी पाण्यात उड्या मारल्या म्हणून त्यांनी आरडाओरडा सुरू केला. यावेळी घरात असलेल्या निलेश खोमणे यांनी तत्काळ पळत जाऊन पाण्यात पडलेल्या दोघांना वरती काढलं. दरम्यान दोन मुलांना पाण्यातून वरती काढेपर्यंत असीम हा पाण्यात बुडाला होता. त्याचा शोध घेतला, मात्र तो कुठेच आढळून आला नाही. कालव्याच्या परिसरात नागरिक आणि यवत पोलिसांच्या मदतीने शोध घेतला असता 3 वर्षाचा असीम कालव्याच्या एका बाजूला अडकलेल्या अवस्थेत आढळून आला. त्याला उपचारासाठी घेऊन जाण्यात आलं, मात्र त्याचा बुडून मृत्यू झाल्याचं उपस्थित असलेल्या नागरिकांनी सांगितलं. घटनास्थळी नागरिकांनी मोठी गर्दी केली असून यवत पोलिसांकडून पुढील कार्यवाही सुरू आहे. Pune prime news प्रतिनिधी हनुमंत चिकणे, दौंड.